सर्व भारतीय बंधू भगिनींना, मित्रमैत्रिणींना Dr. Vilasraaj Bhadre यांचा सप्रेम जय भीम, जय संविधान, जय भारत. बंधू भगिनींनो, आज भारतीय संविधानाच्या स्वीकाराचा हा पवित्र आणि ऐतिहासिक दिवस. भारतीय संविधानानं जागतिक प्रेरक आणि आदर्शाशी लोकशाही आपल्याला दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात बनलेले संविधान आजही 140 कोटींच्या जीवांचा उद्धार करतं ठरलं. आणि म्हणून आज एका क्रांतिकाव्याचा पहिला भाग मी सादर करत आहे. कवितेचं नाव आहे माझ्या संविधान दिले तू. या कवितेला जास्तीत जास्त संख्येनं फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. एवढीच आपणास नम्र विनंती करून काव्यवाचन करत आहे की शान दिली तू, भान दिले तू, शान दिली तू, भान दिले तू, जगण्याला संविधान दिले तू. शान दिली तू, भान दिले तू, जगण्याला संविधान दिले तू. या भूमीवर चालण्याच्याही नव्हती हिंमत, या भूमीवर चालण्याचीही नव्हती हिंमत, भटक्यांनाही महल असे आलिशान दिले तू. मुडद्यांच्या ह्या, मुडद्यांच्या ह्या चालत होत्या रांगा ओळीने, मुडद्यांच्या ह्या चालत होत्या रांगा ओळीने, श्वासांनाही अजिंक्य ऐसे प्राण दिले. रणात जिंकून, रणात जिंकून आम्हा कपाळी असे गुलामी, रणात जिंकून आम्हा कपाळी असे गुलामी, अमर असे ते विजयाचे निशाण दिले तू. हुंकारावर होती बंदी कापून जिव्हा, हुंकारावर होती बंदी कापून जिव्हा, स्वातंत्र्याच्या या गीतांचे गान दिले तू. पुढचा शेर आहे का? <clears throat> फोडून डोळे, फोडून डोळे केल्या जखमा, गेली दृष्टी. हजारो वर्षापासून आमची. फोडून डोळे केल्या जखमा, गेली दृष्टी, विद्रोहाचे आम्हा डोळे दान दिले तू, विद्रोहाचे आम्हा डोळे दान दिले तू. शेवटचा शेर या कवितेतला. या रूढीने, या रूढीने असंख्य दिधल्या नरक यातना, या रूढीने आम्हा दिधल्या नरक यातना, सुगंध भरल्या पुष्पांचे हे रान दिले तू. शान दिली तू, भान दिले तू, जगण्याला संविधान दिले तू. शान दिली तू, भान दिले तू, जगण्याला संविधान दिले तू. धन्यवाद.